किरकोळ संघटित गुन्हेगारी. या किरकोळ संघटित गुन्हेगारीची व्याख्या जी सांगितलेली आहे त्याप्रमाणे हुएवर, जो कोणी एखाद्या ग्रुपचा, एखाद्या ग्रॅम गॅ गँगचा सदस्य आहे, तो सदस्य असताना तो स्वतः एकट्याने किंवा संयुक्तपणे एखादं कृत्य करतोय, एखादं कृत्य अशा प्रकारचे करतोय की त्यामध्ये चोरी, त्यामध्ये स्नॅचिंग म्हणजेच की गळ्यातील साखळी वगैरे चालतीवरती ओढून ओढून नेणे, त्यासोबत चिटिंग म्हणजेच की एखाद्याची फसवणूक करणे, त्याचसोबत बेकायदेशीरपणे एखाद्या थिएटरचे किंवा एखाद्या ठिकाणचे तिकीट विक्री करणे अधिकार नसताना सुद्धा, तसेच बेकायदेशीरपणे एखादी पैज लावणे, बेकायदेशीरपणे जुगार खेळणे किंवा जुगारासाठी देखील पैज लावणे, त्यासोबत एखाद्या महाराष्ट्र लोकसेवा आयोगासारख्या किंवा एखाद्या ट्युशन क्लासेससारख्या किंवा एखाद्या कोणत्याही शासकीय जे विभाग आहेत, शाळा आहेत, तसेच संस्था आहेत, अशा ठिकाणी घेण्यात आलेल्या एक्झाम्स म्हणजे घेण्यात येणाऱ्या परीक्षा आहेत, अशा परीक्षेचे पेपर तो बेकायदेशीरपणे विक्री करतोय, तो लीक करतोय. त्यासोबत अशा प्रकारचे आणखीन एखादे सिमिलर म्हणजे की सारखे कृत्य जर तो करत असेल तर याला किरकोळ संघटित गुन्हेगारी या व्याख्येमध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहे.